8 दिवस कुठे होता? सदाभाऊ खोतांवर गावकरी भडकले, घेराव घालत जा विचारला जाब. खोत यांनी तिथून घेतला काढता पाय. राज्यात सध्या अतिवृष्टीने धुमाकूळ घातलेला असून मराठवाड्यासह अनेक भागात पावसाने दणादाण उडवली आहे. सततचा पाऊस, पूर यामुळे गावात पाणी शिरलेलं असून शेतात घरात पाण्यामुळे नासधूस झाली आहे. जमिनी, माती, पिकं वाहून गेली आहे. घरात ओल पसरली आहे. त्यामुळे शेतकरी, सामान्य माणसाचे मोठे हाल होत असून लोकांच्या डोळ्यात अश्रूंना खळ नाही. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विविध ठिकाणी दौरे करत पाहणी केली आहे. नुकसानीचा आढावा घेत मदतकार्य सुरू केलेलं आहे. सोलापूरमध्ये अशीच काही परिस्थिती आहे. मात्र याच दरम्यान आज सोलापूरच्या उंदरगावमधील ग्रामस्थ संतापलेले असून चांगलेच आक्रमक झालेले दिसले. त्यांचा रोष दिसला तो आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर. त्यांचा संताप स्पष्टपणे दिसून येतो आहे. गावात आलेल्या सदाभाऊ खोत यांना प्रश्न विचारता गावकऱ्यांनी त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली. 8 दिवस कुठे होतात, इतके दिवस का फिरकला नाहीत, असा सवाल गावकऱ्यांनी त्यांना विचारले. मात्र ग्रामस्थांचा वाढता रोष पाहून सदाभाऊ खोत यांनी तिथून लवकरच पाय काढून घेतला. पावसामुळे माढा तालुक्यातल्या सीना नदीच्या काठच्या लोकांचं, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. पाण्यामुळे क्षणार्धात होत्याचं नव्हतं अशी परिस्थिती झाली असून त्यामुळे बळीराजा पूर्णपणे हतबल झालेला दिसला. मुख्यमंत्र्यांचा दौरा काही दिवसांपूर्वी झाला. त्यानंतर आज सदाभाऊ खोत यांचा या भागात दौरा होता. मात्र ते माढा तालुक्यातील उंदरगावमध्ये पोहोचतात काही वेळातच शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी त्यांच्या दौऱ्याला कडाडून विरोध केला आणि त्यामुळे सदाभाऊ खोत यांना दौरा तसाच सोडून गाडीत बसून तिथून निघावं लागले.
आज आम्ही तुमच्या बरोबर आहे.
2009 साली.
आपण वादविवाद करायला आलो.
नाही,
वादविवादाचा विषय नाही.
ऐका ऐका भाऊ, भाऊ भाऊ दोन नाही नाही ऐका भाऊ, भाऊ
तुम्ही जर म्हणला ठीक आहे बघा, बघतो, तुम्ही म्हणला मागे जावा.
बोला बोला.
तुम्ही ऐकून घ्या आता आमचं भाऊ. 2 मिनिट.
पण तुम्ही माझ्याविषयी दंगा केला.
ए भाऊ शांत बस म्हणले.
हो, आम्ही का बोलतो, आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही 25,000चा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही 25,000 निधी देऊन तुमच्या गळ्यात 5-5 हजाराच्या लोकांनी माळा घातल्या.
बरोबर आहे.
ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही मला असं आहे.
आता चालू ह्याच्यावर बोलू.
बोला, चला
बाप्पा, जनावर माझी रोडवर आहे ती 1000-1500 जनावर आहे. मी 3 दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओ ला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजले, जनावरांना खायला काय नाही. बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळे सोय केली.
जनावर.
आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही.
घेऊ दे, घेऊ दे.
आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे नाही, महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि
ए भाऊ, भाऊ थांब की.
काय तर
या गावानं तुम्हाला
माढा तालुक्यामध्ये पूर्व भागाचा मी या ठिकाणी दौरा केला. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, जमिनी कटून गेलेल्या आहेत. रिधोरे या गावाला सुद्धा या ठिकाणी भेट दिली. जी घरं पाण्याखाली गेलेली होती त्याचीही पाणी केली आणि निश्चितच शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बारा बलुतेदार असेल, हा मोठ्या प्रमाणामध्ये हवादिल झालेला आहे आणि लोकांच्या ज्या भावना आहेत त्या निश्चित योग्य आहेत. हातातोंडाचा आलेला घास शेताभातातला आमचा या निसर्ग आमच्यावर कोपला आणि तो निघून गेलेला आहे. निश्चितच ही बाब राज्य सरकारच्या निदर्शनाला आणून दिली जाईल आणि निश्चितपणानं सरकार हे शेतकऱ्यांच्या बरोबर ठाम उभा आहे. निश्चितपणाने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ हे एक दूरदृष्टी नेतृत्व या राज्यामध्ये सर्व समाजासाठी काम करत आहे. निश्चितच शेतकऱ्याच्या बरोबर शासन खंबीरपणानं उभा असेल.